शोल्डरवर. आणि हे स्ट्रेट झाल्यामुळे तुमची ही शोल्डर पडण्याची पूर्ण वरून खाली आपल्याला पॉइंट द्यायचा आहे. पॉइंट आहे नऊ इंच, तर अर्धा इंच तुम्ही काय करता, इथून इथून कटिंग करता, त्यामुळे मग तुमची एवढी कटोरी तुमची कमी होते आणि मग पुढून शोल्डर पुढे झुकते, कटोरी वर चढते किंवा गळा मोठा दिसतो. ही सगळी कारणं तुमची होतात. या पण लाईन दंड घेराला आणि फिटिंगची लाईन फिटिंगला अशी हे आपल्याला कटिंग होणार आहे. आज आपल्याला कमेंटवर एक व्हिडिओ मी करून दाखवणार आहे. तर भरपूर सारे कमेंट्स येतात, पण स्टेप बाय स्टेप मी कमेंट्स घेत असते व्हिडिओसाठी. तर पुष्पाताईने आपल्याला कमेंट पाठवलेली आहे. पूर्ण उंची आहे तेरा, फुल बस्ट आहे चौतीस, अपर चेस्ट आहे बत्तीस, कंबर तीस आहे साडेतेरा, शोल्डर पंधरा, राऊंड आहे आर्महोलचा, पुढचा गळा साडेपाच, पाठीमागचा साडेआठ गळा आहे, पॉइंट आहे नऊवर आणि कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा म्हणून असं पुष्पाताईंचं म्हणणं आहे. तर आज त्यांच्या कमेंटवर आपल्याला व्हिडिओ करून बघायचंय आणि या मापाचा तुम्हाला सुद्धा फायदा होणार आहे. तर स्लीव लेंथ आहे पाच इंच आणि स्लीव राऊंड म्हणजे दंडघेर आहे अकरा. तर बाहीची पण कटिंग दाखवणार आहे आणि ही बॅक साईडची कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन बघत असाल आज आपल्या चॅनेलवर येऊन तर सबस्क्राईब जरूर करा, नोटिफिकेशन चालू करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर मी गीता, Gita Fashion या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण कटिंगला सुरुवात करूयात. इथे एक मी उंची उंचीची रेख टाकून घेतलेली आहे. तर सुरुवातीला तेरा इंच जर उंची असेल तर एक इंच प्लस करायचे आहेत, कोणतीही तुमची साईज असू द्या, त्यामध्ये एक इंच प्लस करून आपल्याला उंची टाकायची असते. आता इथं आपल्याला चौदावर खून करून घ्यायचे, दुसरी खून करायची. डीप नेक आहे साडेपाच वर. आता इथे आपल्याला तीन रेघा ओढून घ्यायचे, इथे टाकायचे कंबर, इथे अपर चेस्ट आणि इथे शोल्डर. शोल्डर आहे आपली साडेतेरा, साडेतेराचे निम्मे येतात पावणे सात, पावणे सात वर खून करूया. आता तिथून आपल्याला साडेआठचा गळा आहे तर आपल्याला याच्यातून पावणे दोन कमी करून घ्यायचे. इथे किती उरले बघायचे, इथे उरले पाच इंच, तर इथे सुद्धा पाच वर खून करायचे. इथे कंबर टाकायचे, कंबर आहे तीस, तीसचा चौथा भाग साडेसात, एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. इथे येणार आहे आपली अप्पर बस्ट बत्तीस, आठ चौक बत्तीस, पाव इंच लुजिंग आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन.
आता इथे आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायचे, अर्धा इंच बाहेर जायचे आणि तिरकस रेघ ओढून घ्यायचे मुंडा आखण्यासाठी. हा तिरकस अर्धा इंच जी बाहेर रेघ आली तिथे आपला असणार आहे पुढच्या भागा पाठीमागच्या भागाचा मुंडा, आणि आत ही अर्धा इंच जी रेघ राहिली त्याच्यावर असणार आहे आपला पुढचा मुंडा. तर या पद्धतीने मुंडा टाकून घेऊयात. आणि हा मुंडा आता मोजून बघायचा आहे आपल्याला किती, पंधराचे निम्मे भरतात का. पंधरा हा पूर्ण आहे, तर पंधराचे निम्मे साडेसात, पंधरा भागिले दोन साडेसात, त्यामध्ये अर्धा किंवा पाऊण इंच लुजिंग द्यायचं, म्हणजे साडेसात आणि अर्धा आठ किंवा सव्वा आठ, आठ तरी भरला पाहिजे. या पद्धतीने मुंडा मोजून बघायचा. तर हा भरतोय आठ इंच, तर हा परफेक्ट मुंडा बसणार आहे. आता हा पुढचा मुंडा सुद्धा असा तुम्हाला छापून घ्यायचा आहे या पद्धतीने आतल्या रेघेवर. तर मुंड्याची आखणी अशी झाली. आता इथून पाठीमागे तुम्हाला शोल्डर तीन इंचावर घ्यायचे, कमी हवी असेल तर कमी सुद्धा घेऊ शकता. आणि इथे उंची टाकायची आहे पाठीमागच्या साईडची गळ्याची साडेआठ आहे तर नऊ वर. इथे गळ्याला रुंदी तुम्ही तीन इंच किंवा साडेतीन इंच देऊ शकता. गळा रुंदी किती आहे बघायची आणि त्यानुसार तुम्हाला इथे रुंदी द्यायची आहे गळ्याला. आणि हा बॉक्स असा तयार करून घ्यायचा आहे. इथून हा गळ्याचा आकार आला. आता दुसरा इथे टक्स टाकायचा आहे, तर फिटिंगच्या लाईन पर्यंत आपल्याला असा टेप लावायचा आहे आणि हा याचा फोल्ड असा करून मध्य काढून घ्यायचा आहे. या मध्यावर आपल्याला साडेचार इंच उंची टाकायची आहे टक्सची. या साईडला अर्धा आणि या साईडला असा हा एक इंचाचा टक्स मारून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला या साईडला फिटिंगच्या इथे पाऊण इंच वर जायचंय आणि या टक्स पर्यंत हा तिरकस असा कट करून टाकायचा आहे. नंतर आपल्याला इथे सुद्धा शोल्डर स्लोप द्यायचा आहे. शोल्डर स्लोप डीप नेक साठी कसा असतो, जेव्हा तुमचा डीप नेक असतो तेव्हा तुम्हाला या साईडला शोल्डर स्लोप द्यायचा आहे. म्हणजे की आपण ही तिरकस रेघ दिलेली आहे पाठीमागच्या भागाची, त्या भागा त्या रेघेवर अशी तिरकस ठेवायचं आहे काटकोन, आणि जिथं का पण आपला हा काटकोन खाली जातोय तेवढा आपल्याला हा स्लोप द्यायचा आहे.
तर इथे मला अर्धा इंच स्लोप इकडून मिळाला, इथे फक्त पाव इंच भेटणार आहे शोल्डरवर. आणि हे स्ट्रेट झाल्यामुळे तुमची ही शोल्डर पडण्याची पूर्णपणे शक्यता कमी होणार आहे. या पद्धतीने तुम्ही कटिंग केली तर अगदी परफेक्ट कटिंग तुमची येणार आहे. तर अशी ही बॅक साईडची कटिंग झाली. आता याच्यावरच मी तुम्हाला फ्रंट साईडची कटिंग दाखवणार आहे. तुम्ही काय करायचंय, हे इथून असं कट करून घ्यायचंय आणि किंवा हे जर चार पदरी कापड घेतलं असेल तर तुम्हाला हा पाठीमागचा भाग कट करून बाजूला घ्यायचा आहे, नंतर तुम्ही दुसरा भाग हे करायचा. आता हे मी पुसून टाकते म्हणजे तुम्हाला समजेल. हे बॅक साईडसाठी होतं तिरकस, फ्रंट साईडला हे सरळच ठेवायचंय. बॅक साईडची टक्स आणि हा गळा आणि हा बॅक साईडचा मुंडा आहे आणि आतला जो मुंडा आहे तो आपला फ्रंट साईडचा आहे. तर हा असा राहणार आहे. इथून हा आपला या पद्धतीने आपल्याला बॅक साईडची कटिंग ठेवून छापून घ्यायचंय अशा पद्धतीने. आणि हा पाठीमागच्या भागाचा मुंडा असा निघणार आहे, पुढच्या भागाचा मुंडा हा असा मिळाला. आता आपला पुढच्या भागाचा गळा आहे साडेपाच, तर सहावर खून करायचे. तर इथं बघूया कितीवर आलेली आहे, साडेपाच आहे तर सहा इथे येणार आहे. आणि इथे रुंदी द्यायची आपल्याला अडीच इंच आणि ही स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे गळ्याची. इथून आपल्याला हा गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता हा पुसून टाकते. गावाला गेल्यामुळे डस्टर सापडत नाहीये, आता नवीन आणेपर्यंत कापडच वापरावं लागेल मला. असा हा आपण गळा टाकून घेतला. नंतर आपल्याला खालून वरती अडीच इंच क्रॉस पट्टीसाठी खून करून घ्यायचे आणि तिथे आपल्याला स्ट्रेट लाईन ओढून घ्यायचे. आता या लाईनीवर आपल्याला तीन इंचावर एक खून करायची अशी, दुसरी खून करायची आपल्याला बस्ट. बस्ट आहे चौतीस, त्याचा सहावा भाग साई साई छत्तीस, साई पंचे तीस आणि साई सत्ता बेचाळीस म्हणजे पावणे सहा. पावणे सहा मधून आपल्याला अर्धा इंच वजा करून सव्वा पाच वर आपल्याला खून करून घ्यायचे. इथे आपल्याला स्ट्रेट लाईन ओढून घ्यायचे मुंड्याच्या दिशेने आणि नंतर इथे गोलाकार जिथे आलेला आहे ते अशी ही रेघ ओढून घ्यायचे आणि हा कोपरा असा नाहीसा करायचा. अशी ही कटोरी निघणार आहे. नंतर इथे आपण तीन इंचावर जी खून केली त्या खुणेला आपल्याला हुकाय पट्टीच्या साईडला पाऊण इंच वर जायचंय आणि हा आकार द्यायचा आहे क्रॉस पट्टीचा. अशा पद्धतीने आपली ही कटोरीची कटिंग होणार आहे. वरून खाली आपल्याला पॉइंट द्यायचा आहे. पॉइंट आहे नऊ इंच, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करून पॉइंट आपला इथे येणार आहे.
असा. तर या पद्धतीने आपली ही कटिंग होणार आहे. तर या साईडला जसं आपण बॅक साईडला इथे तिरकस कट केलं तर फ्रंट साईडला आपल्याला इथे तिरकस कट करायचं आहे, हे लक्षात घ्या. मग इथून आपल्याला हा क्रॉसपट्टीची कटिंग करायची आहे आणि हा पार्ट आपला येणार आहे कटोरी जोडण्याचा, तो कट करून घ्यायचा आहे. तर चला हे मी पुसून टाकते म्हणजे मूळ कटोरी राहील. हे तुम्ही कट करून बाजूला घ्यायचं आहे क्रॉसपट्टी अशी इथपर्यंत. नंतर हा कटोरी जोडण्याचा पार्ट. या पद्धतीने कटोरी आपली मूळ कटोरी निघालेली आहे. आता आपल्याला या कटोरीमध्ये वाढवायची कटोरी कशी वाढवायची ते बघून घ्या. तर हा ही पॉइंटची रेघ आलेली आहे. तुमच्याकडे ही मूळ कटोरी मिळाली असेल ती छापून घ्यायची आहे दुसऱ्या कागदावर. आणि मग आपल्याला इथे या साईडला दीड इंच कटोरी वाढवून घ्यायचे आणि या साईडला दीड इंच. नंतर इथे शिलाई मार्जिन वाढवायचं आणि इथे शिलाई मार्जिन वाढवायचं आणि त्यानंतर आपल्याला हे जोडून घ्यायचे रेघ अशी. ही रेघ थोडीशी तिरकस अशी ओढायची गळ्याच्या दिशेने आणि इथून असं या पद्धतीने आपल्याला हा आकार इथे गोल करून घ्यायचा आहे आणि अशी ही कटोरी जोडली जाणार आहे. आता या पॉइंटवर आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर इथं पासून अशी ही टेप लावायचा आहे असा आणि टेप असा फोल्ड करायचा आणि पॉइंटच्या रेघेवर मध्य काढून घ्यायचा. नंतर आपल्याला इथे खाली सुद्धा इथं उंची बघून घ्यायची अगोदर. ही उंची आलेली आहे सव्वा चार, तर इथं सुद्धा सव्वा चार वर खून करायचे आणि आपल्याला याचा सुद्धा आता कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे इथून इथपर्यंत. तर हा मध्य असा इथे येणार आहे आणि इथे आता आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची आहे अशी आणि याच्यावर आपल्याला आता कटोरीचा टक्स टाकायचा आहे. तर सर्वात महत्वाचं कटोरी ब्लाऊज चुकण्याचं इथेच असतं कारण घडतं. तर टक्स उंची आपण प्रॉपर देत नाही. आपल्याला पुढच्या भागाची कटिंग चौतीसच्या मापाने म्हणजे फुल बसच्या मापाने करायची असते. तर टक्सची उंची कशी द्यायची, पॉइंट आपण वरून नऊ वर दिला अर्धा इंच प्लस करून आणि इथून खाली टक्सची उंची कशी ठरवायची तर फुल बस्ट भागिले दहा, तर आपलं येणार आहे तीन पॉईंट चार उत्तर. तर हे तीन पॉईंट चार इथे लावायचे आणि तीन पॉईंट चार म्हणजे साडेतीन ला एक रेघ कमी, त्यातून आपल्याला वजा एक इंच करायचंय म्हणजे अडीच ला एक रेघ कमी, एवढी ही येणार आहे आपली टकची उंची. आता हे आपल्याला क्रॉस पट्टीला कटोरी जोडण्यासाठी मार्जिन पण हवे, ते अर्धा इंच मार्जिन आपल्याला खाली वाढवायचं आहे आणि मग आपल्याला ही बाजू इथे जोडायची.
आणि इथून इथे जोडायचे. आता याच्यावर आपल्याला काय करायचंय, टक्स टाकायचंय. तर हे मार्जिन शिलायचं इथंपर्यंत आणायचं, हे शिलाईचं मार्जिन असं देऊन घ्यायचं. आणि आता मूळ कटोरी इथं किती आली ती बघायची. आपण सव्वा पाच वर टाकली होती, तुमच्या लक्षात नसेल तर आपण इथं मोजू शकतो. ही सव्वा पाच, तर सव्वा पाचचे निम्मे किती, सव्वा पाचचे निम्मे अडीच आणि एक रेग. तर हे शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि अडीच आणि एक रेगेवर खून करायचे. इकडं सुद्धा अडीच आणि एक रेगेवर खून करायचे. तर इथे आपला हा टक्स येणार आहे. आता या दोन्ही टक्स वर सुद्धा आपल्याला मधल्या टक्सला जेवढी उंची आहे तेवढीच उंची आपल्याला या दोन्ही टक्सला द्यायची. मधल्या टक्सला उंची आहे तीन इंच, तीन ला एक रेग कमी, तर इथं सुद्धा तीन ला एक रेग कमी बरोबर आलेली आहे. आता इथं बघूया, तीन ला एक रेग कमी इथं खाली येते. तर या पद्धतीने टक्सची उंची तुमची प्रॉपर आली पाहिजे या साईडला सुद्धा, तरच तुमचा हा कटोरीचा पार्ट एकदम परफेक्ट बसणार आहे. तुम्ही काय करता, इथूनच कटिंग करता, इथून कटिंग करता, त्यामुळे मग तुमची एवढी कटोरी तुमची कमी होते आणि मग पुढून शोल्डर पुढे झुकते, कटोरी वर चढते किंवा गळा मोठा दिसतो, ही सगळी कारणं तुमची होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग करा, अजिबात तुमच्या कटोरीमध्ये ब्लाऊज चुकणार नाही. आता आपण ही कटोरी पण झाली, क्रॉस पट्टी झाली, कटोरी जोडण्याचा पार्ट झाला, बॅक पार्ट पण दाखवला कसा कटिंग करायचा. आता आपला राहिलेला आहे स्लीव्ज कटिंग. तर स्लीव्ज आहे आपली पाच इंच. तर पाच इंचासाठी आपल्याला अस्तरची असेल तर एकच इंच प्लस करायचंय आणि बिन अस्तरची असेल तर तुम्हाला दोन इंच प्लस करायचे. आता इथून इकडे आपल्याला किती टाकायचे, तर काय करायचं, डायरेक्ट तुम्हाला अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकायचा. तर अप्पर चेस्टचा चौथा भाग येणार आहे आठ, तर इथं आठ आले, इथं सुद्धा आपण आठ वर खून करूया. इथून खाली सहा वर खून करू अगोदर आणि इकडे आठ इंच, या पद्धतीने इथं आठ इंच. आता हा बॉक्स तयार झाला. एवढंच कापड आपल्याला बाहीच्या कटिंगसाठी लागणार आहे. तर दीड इंच आतमध्ये एक खून करायची आणि तिथे आपल्याला अर्ध्यापर्यंत, इथून इथं अर्ध्यापर्यंत एक खून करायची आणि कॅप हाईट आपल्याला द्यायची आहे तीन इंच. किती द्यायची, तीन इंच. पाच इंच कटिंगसाठी तुम्हाला डायरेक्ट तीन इंचावर जरी तुम्ही कॅप हाईट टाकली तरी चालते. आता उंचीच्या इथे शोल्डरवर दीड इंच स्ट्रेट लाईन खून करून घ्यायची इथे. आता ही खून आणि ही कॅप हाईटची खून आपल्याला तिरकस मिळवायची.
या तिरक्या रेघेचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. असा टेप फोल्ड करायचा आणि मध्य काढायचा, परत एक मध्य काढून घ्यायचा आणि हाच मध्य पुढे ठेवून इथे एक मध्य काढायचा. आता पहिल्या मध्यावर तुम्हाला वरती तीन रेघा जायचंय, टेप वरच्या तीन रेघा, एक दोन तीन, इथे मधल्या याच्यावर अर्धा इंचावर आणि तिसऱ्या रेघेवर खाली तीन रेघा. बघा, पहिल्या रेघेवर वर तीन रेघा, मधल्या खुणेवर अर्धा इंच वर आणि तिसऱ्या खुणेवर तीन रेघा खाली. अशा पद्धतीने आता हा जो पहिला मी टाकतेय या खुणेवरून इथे यायचंय रेघेवर आणि या खुणेवरून या खुणेवर यायचंय, जे तीन रेघांची खूण केली तिथून आपल्याला हा मुंडा, आता पाठीमागच्या भागाचा मुंडा इथून अर्ध्या इंचावर आणि मग ही खूण रेघेवर अशी आणि हा आकार. या पद्धतीने बाहीचा मुंडा तुमचा मागचा पुढचा तयार झाला. आता इथे दंडघेर अकरा आहे, त्याचे निम्मे साडेपाच, त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि मग हे तिरकस मुंड्याची लाईन दंड घेराला आणि फिटिंगची लाईन फिटिंगला अशी हे आपल्याला कटिंग होणार आहे. बघा आता ही बाहीची कटिंग किती छान आणि सोप्या पद्धतीत पटकन दाखवली. तर या पद्धतीने बाहीची कटिंग जर तुम्ही केली तर अगदी परफेक्ट कटिंग होणार आहे, कुठेही बाहीला चुनी येणार नाही. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला की नाही. आणि अजून पण तुमच्या काही क्वेरीज असतील, काय तुमची पण माप असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये शेअर करू शकता. तुमच्याही कमेंटवर असाच व्हिडिओ बनवला जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.